नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. भोंग्यासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर सर्वपक्षीय बैठक जी आहे ती संपन्न झाली आहे. या बैठकीनंतर बोलताना गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी या भोंगा काढण्यासंदर्भात राज्य सरकार काही करणार नाही, ज्यांनी भोंगे लावले असतील तेच या संदर्भात निर्णय घेतील असं स्पष्ट केलं. वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळी भूमिका राज्य सरकार घेणार नाही. केंद्र सरकारने आता देश पातळीवर एक नियम करून त्याची अंमलबजावणी देशभर करावी अशी मागणी वळसे पाटील यांनी केली आहे. तर पर्यावरण विभागाकडून निघालेल्या GRच्या आधारेच पुढील कार्यवाही केली जाईल असं आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं.
की हा विषय एक महत्त्वाचा विषय आहेच, तरी देखील नॉईज पोल्युशन नॉर्म्स आणि लॉ अँड ऑर्डर ह्या दोघांचा बॅलन्स करून जे काय आज बैठक झाली, सर्वच पक्ष होते, भाजप येऊ शकली नाही, तरी देखील सर्वच पक्षांची मतं घेऊन पुढची योग्य ती कारवाई कशी करायची, याची अंमलबजावणी कशी करायची, याच्यात काही वेगळं करता येतं का, ह्याच्यावर एक मोठा विचार सुरू आहे. तरी देखील जसं मंत्री महोदयांनी सांगितलं की हे सुप्रीम कोर्टाच्या काही काय ऑर्डर्समुळे असल्यानंतर केंद्र सरकारकडे देखील थोडी आम्ही काही विचारविमर्श करू की याच्यात वेगळं काही वेगळ्या राज्यांमध्ये आहे का, इतर राज्यांमध्ये काय सुरू आहे, देशातला पूर्ण आढावा घेऊन योग्य ते पुढे पावलं कशी टाकायची याच्यावर विचार सुरू आहे.
तर अशी कायद्यामध्ये सरकारने भोंगे लावणं किंवा उतरवणं याच्यामध्ये कोणती तरतूद त्याच्यामध्ये नाही. सरकार त्याच्यातला निर्णय घेऊ शकत नाही. ज्यांनी भोंगे लावले, जे वापर करतायत त्यांनीच त्या ठिकाणी त्याची काय काळजी घ्यायची हे महत्त्वाचं आहे. आणि आपण जर असं मानलं की कायदा सर्वांच्यासाठी समान आहे तर वेगवेगळ्या लोकांच्यासाठी वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी घेता येणार नाही. सगळ्यांच्यासाठी एकच भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. जी आत्ता परवानगी आहे सुप्रीम कोर्टाची ती सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत भोंगे वापरायला परवानगी आहे. रात्री 10 ते सकाळी 6 या वेळातच फक्त भोंगे वापरायला सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली आहे. आणि बंदी घालत असताना किंवा परवानगी देत असताना आवाजाची मर्यादा ठरवून दिलेली आहे वेगवेगळ्या झोनमध्ये. स्पीकरच्या बाबतीत एक असंही मत आलं की हा निर्णय जो आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असल्यामुळे हा संपूर्ण देशाला लागू आहे आणि देशाला लागू असल्यामुळे याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने जर राष्ट्रीय पातळीवर काही निर्णय घेतला आणि तो संपूर्ण देशासाठी लागू केला तर राज्याराज्यामध्ये ही वेगळी परिस्थिती त्या ठिकाणी राहणार नाही आणि त्यामुळं आवश्यकता असेल तर सर्व पक्षांनी एक शिष्टमंडळ घेऊन केंद्रातल्या प्रमुख नेत्यांना त्या ठिकाणी भेटावं आणि त्याच्यामधून त्यांनी देश पातळीवर ही भूमिका स्पष्ट करावी, अशा प्रकारची ही भूमिका आहे.
ते सर्वपक्षीयच बहुतेक सर्वांचंच एकमत आहे की सर्वोच्च न्यायालयाने जे काही निकष आणि जे काही बंधनं घालून दिलेली आहेत त्याच्या अधीन राहूनच राज्यामध्ये झालं पाहिजे, याबद्दल कुठेही दुमत नाही. आणि मी हेही सांगितलं, म्हटलं हे राज्य जे आहे हे शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे आणि जातीय सलोखा हा राज्यामध्ये कायम राहावा अशा दृष्टिकोनातून निर्णयाची अंमलबजावणी व्हावी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा कुठे अवमान होणार नाही दक्षता घेतली पाहिजे.
जे भोंग्याच्या संदर्भातली एक बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. यामध्ये सर्वांनीच आपापल्या सूचना केलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय आहेत आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं पालन झालं पाहिजे अशा प्रकारचं एक सगळ्यांच्या सजेशन होत्या आणि त्याप्रमाणे सगळ्यांच्या सूचना ऐकून घेतलेल्या आहेत. येत्या कॅबिनेटमध्ये यावर एक साधक बाधक चर्चा होईल, वाप होईल आणि त्यानंतर राज्यामधली कायदा सुव्यवस्था देखील अबाधित राहिली पाहिजे. सर्व समाज बांधव जे आहेत आपापल्या परीने आपापले सण साजरे करत असतात, त्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि राज्यामध्ये शांतता बरकरार राहिली पाहिजे यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, असं देखील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी सुचवलेलं आहे.
सर्वपक्षीय बैठक बोलवून म्हणजे हे खूप चांगलं पाऊल घेतलं महाराष्ट्र सरकारने, पण त्यात काही असं ठोस डिसिशन घेतलं नाही. सगळ्या पक्षांचं मत होतं की सुप्रीम कोर्टची जी गाईडलाईन्स आहे त्यांची अंमलबजावणी व्हावी. हे पण स्पष्ट झालं की मनसे कोऑपरेट करायला तयारच नाही आहे आणि त्यांची भूमिका सुप्रीम कोर्टचे ऑर्डर्स पाळण्याची नाही आहे, त्यांची भूमिका फक्त एका ग्रुपला, एका समुदायाला टार्गेट करण्याची आहे. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट ही होती की भाजपनी हा मीटिंगला बहिष्कार करून तिकडे न येण्याचं जे त्यांनी काम केलं आहे ते खूप चुकीचं आहे. ऑपोजिशन पार्टी म्हणून त्यांची कॉन्स्टिट्युशनल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरमध्ये ते कोऑपरेट करणं म्हणजे गरजेचंच आहे, पण त्यांनी हे ॲबसेंट राहून हे दाखवलं आहे की हे सगळ्या डिस्टर्बन्सवरच्या मागे भाजपचाच हात आहे.